नमस्कार, आपण पाहत आहात आपलं सर्वांचं लाडकं कायदा न्यूज. आपलं कायदा न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे परंडा शहरातील. परंडा शहरातील महिला रंगोत्सवात गेल्या न्हावून शहरातील मंडई विभागमधील महिलांनी केली रंगांची मुक्त उधळण. भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा परंडा शहर अध्यक्ष ज्योती भातलवंडे यांच्या नेतृत्वाखाली रंगपंचमी साजरी केली आणि यावेळी बहुसंख्येनं महिला उपस्थित होत्या. यावेळी आशा हरियाणी, सरोजा यादव, कोमल डाके, अमृता कुलकर्णी, कोमल यादव, ममता शहा, विद्या महामुनी, मयुरी डाके, मेघा काशीद, सायली डाके, अश्विनी यादव, रुपाली नस्टे, पार्वती गोफणे, ऋतुजा यादव, ज्योती मेहता आदी बहुसंख्येनं महिला हजर होत्या. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आपलं सर्वांचं लाडकं चॅनेल कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क: 7588937546.